आज माननीय राजसाहेबांनी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाच्या बैठकीमध्ये माझ्या आत्तापर्यंतच्या सर्वसामान्य जनतेविषयी, शेतकऱ्यांविषयी मी जे लातूर ग्रामीण आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये काम केलं आहे त्या कामावरती विश्वास ठेवून आणि या प का मतदारसंघामध्ये जे संघटन सर्व महाराष्ट्र सैनिकांनी मिळून केलेलं आहे त्याच्यावरती विश्वास ठेवून आज माझी उमेदवारी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघासाठी माननीय राजसाहेबांनी जाहीर केलेली आहे आणि त्याबद्दल मी राजसाहेबांचा खूप खूप आभारी आहे, अमित साहेबांचा आभारी आहे, मी सर्व वहिनींचा आभारी आहे, सर्व मनसेच्या नेत्यांचा आभारी आहे की मला या लातूर ग्रामीणसाठी एक विधानसभेसाठी संधी त्यांनी जी दिलेली आहे त्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो.
आता दुसऱ्या बैठक आहेत, लातूर ग्रामीणची पहिली बैठक बैठक होती, आता उदगीरची बैठक सुरू आहे. तर लातूर ग्रामीण म्हणजे आता साहेब कोणत्या माहिती करते आता मला त्याची काही कल्पना नाही.
ग्रामीणमध्ये आणखीन खूप काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कुठला प्रश्न महत्त्वाचा वाटतो आगामी विधानसभेसाठी? आता
शेतकऱ्यांचा तसा तर आता सोयाबीनच्या भावाचा प्रश्न आहे, त्रेचाळीसशे रुपये भाव आहे आणि त्या त्रेचाळीसशे रुपये भाव म्हणजे शासनानं तसं तर चार हजार नऊशे ब्याण्णव रुपये हमी भाव जाहीर केला सोयाबीनचा, परंतु त्रेचाळीसशे रुपये भाव सोयाबीन परवडतच नाही. काल शेतकऱ्यांनी लातूर ग्रामीणच्या निवेदन दिलं राजसाहेबांना आणि त्याच्यामध्ये सोयाबीनचा टोटल खर्च किती होतो, सोयाबीनला जवळपास एका एकरला सात क्विंटलचा उतारा येतो आणि सात क्विंटलला सात चौक अठ्ठावीस म्हणजे तीस हजार रुपये उत्पन्न होतं आणि जवळपास अठ्ठावीस एकोणतीस हजार रुपये खर्च होतो एका एकरला. त्याच्यामुळे सोयाबीन शेती परवडत नाही आणि आपल्या जिल्ह्यातलं प्रमुख पीक सोयाबीन आणि हरभरा आहे. पीक विमा मिळत नाही कुठंच, अनुदान मिळत नाही. रेणापूर तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झाला, दुष्काळग्रस्त जाहीर झाला, शासन म्हणतंय तालुका दुष्काळग्रस्त आहे, परंतु या विमा कंपनीला तालुका दुष्काळग्रस्त ज्या वाटला नाही, त्याच्यामुळे विमा कंपनीनं विमा जाहीर केला नाही. म्हणजे विमा कंपनी लोकांना फसवते पूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, सगळीकडेच. हा प्रमुख प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्यांसंदर्भातले.
आता घराणेशाहीला ब्रेक लागणार.
जनतेला जर समजा जनतेने कामावरती फक्त आणि फक्त कामावरती मतदान केलं तर मला शंभर टक्के खात्री आहे की फक्त आणि फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम मतदारसंघामध्ये जास्त आहे आणि त्या पद्धतीने मतदार झाला तर घराणेशाहीला शंभर टक्के ब्रेक लागू शकतो.
Thank you thank you.